मंडळी नमस्कार. मंडळी, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी या महामंडळातले एकसष्ट कर्मचारी तडकाफडकी बडतर्फ केल्याचा आरोप महामंडळाचे अध्यक्ष narendra patil यांनी नुकताच केला आहे. या संदर्भातली पत्रकार परिषद देखील narendra patil यांनी आज घेतली असून आपण या कर्मचारी बडतर्फ प्रकरणात मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत, असं पाटील म्हणाले. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नावर गंभीर असतात, तर व्यवस्थापकीय संचालक एम डी मोहिते हे महामंडळाचे पंख छाटण्याचं काम करत आहेत का, असा सवालही narendra patil यांनी उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री eknath shinde एका बाजूने मराठा समाजाच्या बाजूचं असल्याचं बोलतात, दुसरीकडे कर्मचाऱ्यांची कपात करतात, हे काही बरोबर नाही असंही narendra patil म्हणाले. अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे मुख्यतः काम हे मराठा समाजातल्या गरजू महामंडळाकडून लाभ मिळवून देण्यात, स्वतःच्या पायावर उभं करून देण्यात, इतरांनाही रोजगार उपलब्ध करून देणं हा उद्देश आहे. मात्र हे सगळं काम करण्यासाठी कर्मचारीच नसतील तर या कामाची गती कमी होईल आणि जे काही प्रस्ताव पेंडिंग आहेत किंवा कामासंदर्भातल्या फाईल आहेत त्या मंजूर होणार नाहीत आणि असं जर झालं तर मग त्याचा लाभ हा मराठा समाजाला होणार नाही. त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता या महामंडळात भासू नये असं मत narendra patil यांनी व्यक्त केलं आहे. या प्रकरणामध्ये मंत्री shambhuraj desai यांनी बैठक घेतली होती आणि त्याच बैठकीत कर्मचारी कपातीचा निर्णय झाल्याचा आरोपही आता केला जातोय. त्यामुळे या महामंडळाच्या अंतर्गत घेतलेल्या कर्ज प्रकरणातल्या व्याज परतावा हा वेळेवर होणार नाही, त्यासोबतच कर्जाची नवीन प्रकरणं मंजूर होणार नाहीत, ही भीती narendra patil यांनी व्यक्त केली. अर्थातच त्यांनी या प्रकरणी व्यवस्थापकीय संचालकांकडे बोट दाखवलं असून ते कुणाच्या सांगण्यावरून निर्णय घेतात हे स्पष्ट केलं पाहिजे अशी अपेक्षा narendra patil यांनी व्यक्त केली आहे. तसंच या प्रकरणी पाटील यांनी तीव्र नाराजी देखील व्यक्त केली असून त्यामुळे संचालक आणि अध्यक्षात वाद निर्माण झाल्याच्या बातम्या या माध्यमातून आता येत आहेत. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलेला आहे. maratha aarkshan आंदोलनकर्ते म्हणून manoj jarange यांनी त्यांचं उपोषण आंदोलन स्थगित केलं असून शासनाला एका महिन्याचा वेळ दिलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मराठा समाजाच्या नाराजीचा फटका बसला होता. तसंच आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून मराठा आरक्षणावर शासनाला काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे, नाहीतर त्याचा फटका हा राज्य शासनाला बसू शकतो. मात्र त्यातच या महामंडळाच्या एकसष्ट कर्मचाऱ्यांना बडतर्फ केल्यामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या कर्मचाऱ्यांना काढत असताना त्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता हा निर्णय घेण्यात आल्याचा आरोपही narendra patil यांनी केला. त्यामुळे मराठा समाजाचं नुकसान करण्याचं षडयंत्र नेमकं कुणाचं आहे अशी टीका पाटील यांनी व्यक्त केली. मंडळी, या महामंडळाअंतर्गत आतापर्यंत नव्वद हजार नऊशे पन्नास लाभार्थ्यांना विविध बँकांनी सात हजार दोनशे एक कोटींचं व्यावसायिक कर्ज वितरित केलं आहे आणि त्या बदल्यात महामंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत सातशे अठ्याहत्तर कोटींपेक्षा अधिकच्या व्याज परताव्याचा लाभ हा लाभार्थ्यांनी घेतला आहे. इतकं व्यवस्थित काम महामंडळाचं सुरू असताना अचानक तडकाफडकी कर्मचारी बडतर्फ का केले अशी शंका महामंडळाचे अध्यक्ष narendra patil यांनी उपस्थित केली आहे.
तसंच या महामंडळाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये देखील महामंडळाचे अध्यक्ष narendra patil यांच्याकडून कायम आढावा घेतला जातो आणि त्यानुसार महामंडळाअंतर्गत होणाऱ्या कामाचा आढावा घेऊन योजनांचा लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. अनेक मराठा समाजातल्या तरुणांनी, व्यावसायिकांनी या योजनेचा लाभ घेतला असून हे महामंडळ अस्तित्वात आल्यापासून मराठा समाजातल्या अनेक तरुणांना आपला व्यवसाय उभा करता आलेला आहे. म्हणूनच एवढं चांगलं काम सुरू असतानाही अचानकपणे कर्मचाऱ्यांना बडतर्फ करून महामंडळाचं काम संथ गतीनं करायचं आहे का, मराठा समाजाचं नुकसान त्यातून करायचं आहे का, असे आरोप पाटील यांनी केले आहेत. या संदर्भात ते मुख्यमंत्र्यांची लवकरच भेट घेणार असून असं पाटील यांनी देखील स्पष्ट केलंय. आता या प्रकरणी मुख्यमंत्री काय तोडगा काढतात हे आपल्याला लवकरच कळणार आहे. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.